स्वागत आहे तुमचं आपल्या Kishor Shinde Marathi YouTube चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, गव्हर्नमेंट जे जी आर सादर करतं ते सादर केलेले जी आर आपल्याला कुठं बघायचे आणि कशा पद्धतीने बघायचे ते ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की जी आर आपण डायरेक्ट आपल्या मोबाईलमध्ये कसा डाउनलोड करायचा. तर मित्रांनो, सगळ्यात पहिलं आपल्याला गुगलवरती यायचं आणि सर्च करायचं बघा, शासन निर्णय ही अधिकृत वेबसाईट, शासन निर्णय ही अधिकृत वेबसाईट आपल्याला सर्च करून घ्यायची बघा. ही त्यांची ऑफिशियल वेबसाईट आहे बघा. तर सगळ्यात पहिलं आपल्याला असं एक इंटरफेस दिसेल बघा पुढच्या पेजवरती आल्यानंतर. त्याच्यावर त्याच्यानंतर पहिली जी वेबसाईट आहे बघा ती गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र शासन निर्णय. तर आपल्याला या वेबसाईटवरती क्लिक करायचं आहे बघा. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक असा इंटरफेस दिसेल बघा मित्रांनो. या वेबसाईटला कोणत्याही प्रकारचे रजिस्टर किंवा लॉग इन करण्याची गरज नाही. त्याच्यानंतर पहिले विभागाचे नाव, दिनांक, जर तुम्हाला हे सर्व इन्फॉर्मेशन टाकून जर तुमच्या विभागाचं नाव टाकायचं असेल इथं, म्हणजे तुम्हाला कोणता मराठी भाषा विभाग, त्याच्यानंतर कृषी विभाग असं जी आर बघायचं असेल तर इन्फॉर्मेशन तुम्ही टाकून जी आर बघू शकता. नाहीतर डायरेक्ट जे नवीन जी आर बघा, प्रत्येक दिवशी जी जी आर अपलोड होतात ते तुम्ही डायरेक्ट बघू शकता. खाली बघा इकडं डाव्या साईडला बघितलं तर कृषी संवर्धन विकास व मत्स्यव्यवहार हे असे एक विभागाचं नाव बघा, शीर्षक पण आहे. त्याच्यानंतर राष्ट्रीय कृषी सिंचन विकास योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पिके योजनेकरिता सर्वसाधारण प्रवर्गाचा त्याची निधी वितरित करण्याबाबत बघा. आता हा एक जी आर आहे, राष्ट्रीय कृषी सिंचनाचा एक जी आर त्यांनी सादर केलेला आहे. त्याच्यानंतर त्यांचा संकेत क्रमांक आहे, जी आरची दिनांक बघा सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी हा जी आर त्यांनी या वेबसाईट अधिकृत वेबसाईटवरती बघा पोस्ट केलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जी आर कसा डाउनलोड करायचा आता आपण हे बघणार आहोत. त्याच्यानंतर उजव्या साईडला बघितलं तर डाउनलोड एक ऑप्शन आहे बघा, ही एक अशी एक फाईलचं साईन आहे आणि तिथं डाउनलोड ऑप्शन आहे. मित्रांनो, आपल्याला या डाउनलोड ऑप्शनवरती सगळ्यात पहिलं क्लिक करायचं बघा. क्लिक केल्यानंतर वरती एक ऑप्शन येतो बघा, नवीन विंडोमध्ये उघडणारी पी डी एफ फाईल. तर ओके क्लिक ओकेवरती क्लिक केल्यानंतर पुढची एक फाईल ओपन होईल बघा. या अशा प्रकारची एक फाईल ओपन होती. आता आपण डायरेक्ट जी आर हा डाऊन आपल्या मोबाईलमध्ये नाही तर लॅपटॉपमध्ये आपल्याला डाउनलोड करतो येतो बघा. तर अशा प्रकारे हा आपल्या डाउनलोड झालेला बघा आपल्या लॅपटॉपमध्ये. तर वरती बघा, राष्ट्रीय कृषी सिंचन विभाग योजना कॅफेटेरिया अंतर्गत प्रतिथेंब अधिक पीक योजनेकरिता सर्वसाधारण प्रवर्गाचा निधी वितरित करण्याबाबत. आता कृषी पशुसंवर्धनासाठी बघा त्यांनी राष्ट्रीय कृषी सिंचन ही योजना आहे, त्याच्यासाठी आता निधी इथं वितरित करण्याबाबत हा एक जी आर मंजूर केलेला आहे. त्या जी आरचा प्रस्तावना इकडे खाली, त्याच्यानंतर शासन कोणते निर्णय बघा, ते निर्णय पण आपण यामध्ये दिलेले आहे त्यांनी. केंद्र हिस्सासाठी किती हे बघा, राज्य हिस्सा हे दोन्ही हिस्से इथे दाखवलेले आहे. त्याच्यानंतर खाली बघा, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार या नावाने संतोष कराड उपसचिव महाराष्ट्र शासन यांनी हा जी आर आहे हा यांच्या ऑफिशियल वेबसाईटवरती प्र-, म्हणजे प्र-, प्रस्थापित केलेला बघा. तर मित्रांनो, आपण अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये डायरेक्ट जी आर डाउनलोड करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवले जाईल. धन्यवाद.